आज संध्याकाळी सहा वाजता बिग बॉस मराठी सीझन पाचचा grand finale हा पार पडणार आहे आणि आपल्याला या सीझनचा विजेताही कळणार आहे. पहिल्या क्रमांकावर suraj चव्हाण आहे, दुसऱ्या पोझिशनवर आहे अभिजित सावंत, तिसऱ्या क्रमांकावर धनंजय पोवार, चौथ्या क्रमांकावर अंकिता, पाचव्या क्रमांकावर निकी, तर सहाव्या क्रमांकावर आहे जान्हवी किल्लेकर. परंतु ग्रँड फिनालेमधील सगळ्यात मोठा ट्विस्ट असतो ती पैशाची बॅग उचलण्याचा. सगळ्यात जास्त वोटिंग ही suraj याला होत असल्यामुळेच suraj या सीझनचा विजेता होऊ शकतो. परंतु जर मेकर्सला suraj चव्हाणला विजयी करायचे नसेल तर त्या पैशाच्या बॅगेत विजेत्याला मिळणाऱ्या पैशांपेक्षा जास्त रक्कमही ठेवण्यात येईल आणि सूरजकडून ती बॅग उचलली जाऊ शकते आणि मग अभिजित सावंत हा या सीझनचा विजेता होऊ शकतो. परंतु जर सूरजने ही बॅग उचलली नाही तर शंभर टक्के suraj चव्हाणच या सीझनचा विजेता जो अख्ख्या महाराष्ट्राला हवा आहे तोच होणार.